नमस्कार, Piya family and kitchenमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अंड्याचा रस्सा. तर तो कसा बनवायचा तर पाहूयात. पहिले वाटणाची तयारी करूयात. अर्धा वाटी भाजलेले सुके खोबरे, चार सोललेल्या लसूण पाकळ्या, एक भाजलेला कांदा, थोडासा तुकडा आल्याचा, कोथिंबीर, अर्धा चमचा भाजलेली बडीशेप, थोडेसे पाणी टाकून मिक्सरमध्ये वाटण तयार करून घ्यावा. कढईमध्ये दोन चमचे तेल, किंचित हिंग, बारीक चिरलेले दोन कांदे, बारीक कापलेला टोमॅटो. कांदा टोमॅटो चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हळद अर्धा चमचा, मीठ चवीनुसार, एक चमचा आलं लसूण कोथिंबीर पेस्ट टाकलेली आहे. मसाला तीन चमचे. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. यात मी अर्धा पाकीट एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकत आहे. तोही मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. आता यात बनवलेला कांदा खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे. तोही चांगला या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. यात मी दीड ग्लास पाणी ओतत आहे. चांगली रश्श्याला उकळी येऊन द्यावी. त्यानंतर अंडी फोडून त्यात टाकावी. यात मी अलगद तीन अंडी फोडून टाकलेली आहेत.
पाच ते सहा मिनटं चांगली रश्श्याला उकळी येऊन द्यावी. चिरलेली कोथिंबीर. पाच ते सहा मिनटं झालेली आहेत, तर आपला अंड्याचा रस्सा तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.